श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा 19 जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच आज नागपंचमीच्या दिवशी इथे अर्पण करा फक्त हे एक फूल. हे फूल अर्पण केल्यामुळे साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होणार आहे. तर ते कोणतं फूल आहे, आपल्याला कुठे अर्पण करायचं, कोणत्या वेळेत अर्पण करायचं, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला महादेवांची कृपा प्राप्त होईल. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात, त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा कालसर्पदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते.
हिंदू धर्मात वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा केली जाते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळी फुलं अर्पण केली जातात. देवाला फुलं अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा किंवा विधी पूर्ण होत नाही. दिव्य मस्तक कुर्या कुसुमोत्फित सदा, म्हणजेच देवतेचे मस्तक नेहमी फुलांनी सजवावे असे फुलांच्या संदर्भात शारदा तिलक या ग्रंथात म्हटले आहे. पिवळ्या कनेरीची फुलं धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे, विशेषतः भगवान शंकराला हे फूल प्रिय आहे. त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये हे फूल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. असे मानले जाते की ज्या ठिकाणी कनेरीचे झाड असते तिथे सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. शिवलिंगावर पिवळ्या कनेर अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आज नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या कनेरीची फुलं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आज हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्याचबरोबर 2 पिवळ्या रंगाची जी कनेरीची फुलं असतात ती घ्यायची आहेत. तुम्ही भस्म घेऊन जाऊ शकतात, पांढरी मिठाई घेऊन जाऊ शकतात. तसेच आज नागपंचमी आहे म्हणून आपल्याला आवर्जून दूध आणि लाह्याचा नैवेद्यसुद्धा महादेवांना घेऊन जायचा आहे. आता महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर बेलाची पत्र घेऊन गेले असेल ती अर्पण करायची, पांढरी मिठाई घेऊन गेले असेल ती अर्पण करायची, भस्म घेऊन गेले असेल तर महादेवांच्या शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला दूध आणि लाह्याचं नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला एक कनेराचं जे फूल आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपली जी पण मनातली इच्छा असेल ती आपल्याला बोलायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोला, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा कोणतीही एखादी इच्छा असेल तुमची जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे बोलायची आहे. आणि त्यानंतर हे कनेराचं फूल जे आहे ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. पण ते अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ह्या फुलाचं जे देठ असेल ते आपल्याला उत्तर दिशेला ठेवायचं, म्हणजे जी जलाधारीची दिशा असते ती नेहमी उत्तर दिशेला असते, तर त्या दिशेला आपल्याला ह्या फुलाचं देठ करून शिवलिंगावर ठेवायचं आहे. आता दुसरं फूल जे आहे ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर, जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं, माता अशोक सुंदरी ही महादेवांची पुत्री आहे. तर पहा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल शिवलिंगावर जिथे रेस सारखी आहे ती जी जागा असते ती महादेवांच्या पुत्रीची म्हणजे अशोक सुंदरीची असते. तर माता अशोक सुंदरीच्या स्थानावर सुद्धा आपल्याला या कनेराच्या फुलाला ठेवायचं. ठेवताना या फुलाचं देठ सुद्धा उत्तर दिशेला असेल अशा रीतीने आपल्याला ठेवायचं. हे फूल ठेवताना सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्यानंतर शिवमंदिरामध्ये बसूनच आपल्याला 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण हे करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा, त्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव प्रसन्न होतात. हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जेव्हा आपण असे हे कनेराचं फूल महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करतात तर त्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करत असतात. प्रयत्न करून हा उपाय जो आहे तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे किंवा तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सुद्धा करू शकतात, पण प्रदोष काळामध्ये केला तर त्याचा प्रभाव खूप जास्त पडतो, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायची 45 मिनिटं अगोदरची वेळ आणि सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिटाची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ असा म्हटला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.